हे बघा, सरांचं सतत बोलून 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 घसा एकदम हे झालाय, म्हणजे आवाज पण फुटत नाही नीट आणि सारखा खवखवत राहतो घसा. तर त्या मुलीला बघा किती दया आली.
हे ताई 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 ताई, तिचं नाव सांगा, तिचं नाव.
ह्या ताईला श्रीषा नाव आहे तिचं, एवढं सुंदर नाव आहे श्रीषा.
हां,
तर ती नेहमी देवासाठी फुलं पण घेऊन येते इथे माऊलीसाठी स्वतःहून.
स्वतःहूनच येते.
आणि आता सरांचं ते खोकला झालाय, कफ म्हणजे घसा खवखवतोय, ते तिने बघितलं आणि हे एक म्हणजे नवीनच औषध, म्हणजे आपण कधी बघितलं सुद्धा नसेल हे तर खोकल्याचं, तर ती हे घेऊन आली त्यांच्यासाठी खास, म्हणजे लवकरात लवकर खोकला बरा होण्यासाठी तिने औषध आणलं आणि त्यांना लगेच बरं वाटलंय.
तुम्ही बघितलं असेल पण मी बरोबर. आणि मला लगेच बरं वाटलंय, खरंच सांगतोय तुम्हाला. आणि त्या औषधाचं नाव हे आता हे सगळे डॉक्टर बसवले ना मी, ते बाळांनो तुम्हाला कोणाला कोणाला माहिती आहे काय उपयोग?
अक्कलबोंड.
हां, तर हां, एकाने बोला ना बाबू, एकाने बोल.
अक्कलबोंड.
हां बोल,
ह्याला ना अक्कलबोंड म्हणतात.
काय परत परत बोल, परत बोल.
ह्याला अक्कलबोंड म्हणतात.
अक्कल बोंड असं ह्याला म्हणतात. पाहिजे तर गुगलवर सर्च करा, ह्या औषधाचं नाव अक्कल बोंड.
ह्या औषधाचं नाव आहे अक्कलबोंड.
म्हणजे कधी कधी तुझं आहे तुझं पाशी, बरोबर आहे, किंवा आपण म्हणतो ना काखेला कळसा आणि टिंब टिंब वळसा, म्हणजे आपल्याला सगळं आपल्या बरोबर असतं पण आपल्याला नाही, कारण का आपण निसर्गाशी अटॅच नाही आहोत, आपण आता डिटॅच झालो.
गावाला वळसा.
म्हणून निसर्गाशी एकरूप होण्यासाठी आमची जी अखंड धडपड होती ती आज आम्हाला सार्थकी लागल्यासारखी वाटते माऊलीच्या कृपेने. कारण गेली अनेक वर्ष मी निसर्गापासून मुक्त, म्हणजे मला हे झालं, मी मला पोरका म्हणतात ना, तसं आईपासून बाळ पोरकं होतं ना, तर माझं निसर्गाशी खूप भूक आहे. मी गावी गेलो तर मी उघडा फिरतो टॉवेल लावून, माझे सगळे ब्लेझर बिझर कपडे बिपडे बूट बीट मी बाजूला काढून टाकतो आणि उघडा फिरतो निसर्गाचा आनंद घेत. पण आता मात्र तोच गाव माऊलीच्या कृपेने जवळ आला आहे. म्हणजे माझं कोकणही मला प्रिय आहे, कोकणातले माझे सगळे माऊली भक्त आहेत मला प्रिय आहेत, परंतु तोच कोकण माऊलीने मला वाटते कदाचित मुंबईपासून जर अंतर काढलं तर 150 किलोमीटरच्या आतमध्ये हे माऊलीचं स्थान आणून ठेवलेलं आहे आणि ते सगळं मिळतं आहे. कारण मला तरी वाटतं मी सगळं मिळतं, म्हणजे माझ्या कोकणच्या ज्या माऊलींनी माझ्यावर जसं प्रेम केलं तसं इथे अनेक अनेक माऊली आहेत की ते अगदी उदात्त प्रेम करतात. आता इथे बघा ना, हाक मारायला लागत नाही, फक्त तिथे बाबा आलाय असं समजलं की सगळे माऊली हजर होतात आशीर्वाद द्यायला. हे सगळे माऊलीच्या रूप आहे. विराज दादा आहे, तुझं नाव म्हणा, भक्तीताई आहे माऊली, दिव्याताई आहे, ही श्रीषाताई आहे, आला तिथे श्याम दादा आहे, ते मच्छिंद्र काका आहेत, ते बघा मच्छिंद्र काका, आमचे मच्छिंद्रनाथ काका आहेत. हां बरोबर, देव माणूस आहे. त्याच्यानंतर हे कोण आहेत, त्यांचं नाव कार्तिक दादा आहेत आणि खूप खूप ग्रेट आहे.
कार्तिक. कार्तिक.
तिथे आमच्यावर रोहित दादा आहेत, मला लक्षात ना बरोबर. अक्कलबोंड देणारे हे मी म्हणेन की बाल वैद्य आहेत, बाल डॉक्टर आहेत. कारण का माझा आवाज काय असं होतंय, कारण का मी 20-20 22-22 तास बोलतोय, बरोबर. बरं, छोटी छोटी लेकरं असतात ना, ती पण येतात बाबा बाबा, मी म्हणतो अरे गुरुमाई तू बोल ना त्यांच्याशी बाबा, म्हणजे ती बिचारी लेकरं बाबा बाबा, मी अनरिस्पेक्ट होतो ना, मग ते मी त्यांना जर नाही बोललो तर अनरिस्पेक्ट होतं, पण त्यांना कुठे माहिती आहे बिचारे बाबाचं डोकं कोणी कोणी खाल्लंय ते मला. तर अक्कल बोंड म्हणजे मला असं वाटतं माझी अक्कल जागेवर आणायला मला हे माऊलीने दिला हा प्रसाद. जसं मी म्हणतो ना, अक्कलकोटला जायचं असेल तर आपले जे बाकीचे त्या डिग्र्या बिग्र्या आहेत ना, ते कोट बाजूला ठेवायचे, मग स्वामी आपल्याला बरोबर आपल्याला काय दाखवतात तर बरोबर अकलेचा मार्ग दाखवतात, बरोबर. कारण आपण काय करतो.